स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे तो हिरावून घेतला जाईल, संघटना करण्याचा अधिकार जो आहे तो हिरावून घेतला जाईल, जेणेकरून आमची आदिवासी जनता जी आहे ती अनेक वर्षापासून आपण सरकारकडं आमचा हक्क मागण्यासाठी वेळोवेळी मोर्चे काढतो, आंदोलन करतो आणि हे आंदोलन जर करता येणार नसतील आम्हाला तर आम्हाला हा कायद्याचा विरोध करणं आवश्यक आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या नवीन आयुक्तालयाच्या बाहेर. या ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 2024चा जो कायदा आलेला आहे त्या कायद्याच्या विरोधामध्ये आता श्रमजीवी संघटना Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अनिल पवार यांना निवेदन देणार आहेत. जाणून घेऊया नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत. दादा, काय तुमच्या नेमक्या मागण्या आहेत?
आमची मागणी एकच आहे की महाराष्ट्र सरकारने जो विधेयक आणलेला आहे महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम 2024, ह्या कायद्याच्या अनुषंगाने हा कायदा जर नक्षलवादी एरियामध्ये जो कायदा लागू झालेला आहे तोच कायदा जर तुम्ही शहरपट्टीमध्ये महाराष्ट्रामध्ये जर आणत असाल तर सर्वसाधारण जनतेला त्याचा खूप मोठं नुकसान भोगावं लागेल. सर्वसाधारण जनतेला स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे तो हिरावून घेतला जाईल, संघटना करण्याचा अधिकार जो आहे तो हिरावून घेतला जाईल, जेणेकरून आमची आदिवासी जनता जी आहे ती अनेक वर्षापासून आपण सरकारकडं आमचा हक्क मागण्यासाठी वेळोवेळी मोर्चे काढतो, आंदोलनं करतो आणि हे आंदोलनं जर करता येणार नसतील आम्हाला तर आम्हाला हा कायद्याचा विरोध करणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने त्याचा विरोध करावा असं आम्ही श्रमजीवी संघटनेच्या वतीने आवाहन करतो सर्व जनतेला की ज्याप्रमाणे 25 जून 1975 साली भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी भारतामध्ये आणीबाणीची परिस्थिती लागू केली होती आणि त्यावेळी जी लोकांची होरपळ झाली, जे लोकांचं नुकसान झालं, असा जर कायदा महाराष्ट्रामध्ये लागू होत असेल तर त्या कायद्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्यानिमित्ताने आज निवेदन देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना आमच्या आयुक्तांकडून ते निवेदन पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालोय. हीच आमची एक मागणी आहे की प्रत्येकाला स्वातंत्र्याने जगण्याचा अधिकार आहे, तो अधिकार मिळाला पाहिजे.
सर्वसाधारण जनतेला संघटित झाले नाही तर त्यांचे हक्क सहजासहजी मिळत नाही.
या विरोधात तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका अशी असेल की आज आम्ही ज्या संख्येने आलोय ती आमची मागणी जर ते विधेयक मागे नाही घेतलं तर अतिशय तीव्रपणे आम्ही मंत्रालयावर सुद्धा हा मोर्चा काढण्याचं आमचं नियोजन आहे आणि मंत्रालयात सुद्धा आम्ही आंदोलन करणार. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी श्रमजीवी संघटना कार्यरत आहे त्या त्या सर्व ठिकाणी त्या सर्व ठिकाणचे लोक आमचे सभासद मंत्रालयावर जाण्यास तयार आहेत. जर ते विधेयक मागे घेतलं नाही तर आमचा जेल भरो आंदोलन करण्याचा सुद्धा
तयारी असणार आहे.
तयारी आमची आहे आणि त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या नवीन कायद्याच्या विरोधात श्रमजीवी संघटना आता आक्रमक झालेली आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल की निवेदन दिल्याच्या नंतर सरकार याच्यामध्ये काय भूमिका घेईल, परंतु कुठे ना कुठेतरी सध्या महाराष्ट्रामध्ये मोर्चे आणि आंदोलन हे आपल्याला भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात. याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय पडसाद उमटेल हे काळच आपल्याला ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.